जान्हवीचा पती किरण किलेकर यांनी त्यांची बाजू मांडली आहे. एक पोस्ट शेअर करत त्यांनी जान्हवीला सपोर्ट केला आहे. जान्हवीने जे शब्द वापरले ते चुकीचे होते. एखाद्याच्या करिअरबद्दल बोलणं योग्य नाही. पण जेव्हा हे घडलं तेव्हाचे क्षण तसे असल्यामुळे ती रागाच्या प्रवाहात बोलून गेली. याचा अर्थ असा नाही ती बरोबर आहे, ती नक्कीच चुकली आहे. बिग बॉसचे घर साधं घर नाही. तिथे आलेले लोक पॉझिटिव्ह असतील असं पण नाही आणि प्रत्येक जण निगेटिव्ह आहेत असंही नाही. तिथे गेल्यानंतर लोक बदलतात, त्यांची वागण्याची पद्धत बदलते. याचा त्यांच्या पर्सनल आयुष्याशी काहीही घेणं देणं नाही. लोकांनी उगाच अर्थाचा अनर्थ करू नये. जान्हवी रागात बोलते म्हणून ती चुकीची, बाकीचे सदस्य बोलतात ते सगळं बरोबर. जेव्हा धनंजय बोलतो वर्षाताईंबद्दल, मी ह्या बाईचा एक दिवस पाणउतारा करेन. अंकिता बोलते हिच्यामध्येच खूप खोडी आहे, अशी सासू मला नको. तेव्हा पंढरीनाथ बोलतात कॅमेरा आपल्याकडे आहे, नका बोलू. तेव्हा कुठे गेलेले आदर्श? तेव्हा वर्षाताई सिनियर नव्हत्या म्हणजे. जर जान्हवी बोलली तेव्हा आदर्श चुकीचे शब्द लोकांना दिसले, पण तिने नंतर वर्षाताईंची माफी मागून त्यांची ती सेवा करते. ते फक्त फुटेजसाठी असतं असं लोकांचं मत आहे. जरा नीट बघा, चोवीस तासांच्या प्रवासात काय काय घडतं आपल्याला याची माहिती नसते. ती एक तासात आपल्यापर्यंत पुरवली जाते. त्यातून कोण वाईट आणि कोण चांगलं हे लोकांनी ठरवू नका. बिग बॉसचा खेळ चालू असताना कोण काय करतं, कसं उत्तर देतं आणि का देतं याचा पण विचार करा. बस, बोलायला खूप आहे पण जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही, कारण लोक माझ्या या विषयाला आता आगीसारखं पसरवतील आणि काहीतरी चुका काढतील. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि जे आम्हाला समजतील त्यांना मी धन्यवाद देतो. मी जान्हवीसाठी एवढंच म्हणेन, तू थोडंसं रागावर कंट्रोल कर आणि हळूहळू पुढे जा, आम्ही आहोत तुझ्या सपोर्टसाठी. जान्हवीसाठी किरण यांनी केलेली ही पोस्ट चर्चेत आली आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.